ऐतिहासिक अशी या ठिकाणी घोषणा करेन.
महाराष्ट्रामध्ये चालू आहे. महाराष्ट्रामध्ये 29 महानगरपालिकेच्या निवडणुका 15 तारखेला झाल्या, 16ला निकाल लागले आणि मुंबई पुण्यासहित जवळजवळ 24-25 ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे महापौर होतील. काही ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा महापौर नाही झाला तरी सत्तेमध्ये भारतीय जनता पार्टी असेल तिथे Mahayuti चा महापौर होईल. अशी एक खूप चांगली स्थिती नगरपालिकेच्या नंतर महानगरपालिकेची निर्माण झाली. कोल्हापुरात पार गोपाळराव माने स्वर्गीय, स्वर्गीय सुभाष वोरा, स्वर्गीय बाबा देसाई पासून कोल्हापूरकरांपासून खूप नावं अशी आहेत की ज्यांनी ज्या काळात भारतीय जनता पार्टीला आपल्या घरामध्ये पिशवी खिळ्याला टांगू द्यायला सुद्धा लोक तयार नव्हते, बाबा तो समोरचा विरोधी पक्षवाला आम्हाला त्रास देईल, अशा काळामध्ये ह्या सगळ्यांनी काम करत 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 आता अगदी आमच्या महेश जाधव, विजय जाधव, राहुल चिकोडे आणि नव्याने आलेले हा शब्दही चुकीचा, कारण पूर्ण आमच्याशी समरस झाले असे धनंजय महाडिक, अमल महाडिक आणि सगळे जयंत पाटील वगैरे सगळे मंडळी, या सगळ्यांच्या प्रयत्नाचा एक मोठा प्रवास आहे. आणि मला आज खूप आनंद होतो. आई अंबाबाईचे मी खूप आभार मानतो, साष्टांग नमस्कार घालतो, ज्योतिबाला साष्टांग नमस्कार घालतो की आज ह्या सगळ्या परिश्रमानंतर भारतीय जनता पार्टीचा ब्रँडेड कमळ चिन्हाचा महापौराचा फॉर्म भरायला आज दुपारी 3 वाजता आम्ही जाणार आहोत. ShivSena भाजप राष्ट्रवादी युती झाली, जनसुराज्य वेगळ्या लढल्यानंतरही त्यांचा एक आला, तोही आता बरोबर आला. अशी 26, 15, 4 आणि 1 अशी 46ची टोटल झाली आणि त्यामुळे 41 जण हे महापौर व्हायला लागतात. त्या तुलनेमध्ये 46 जण हे निवडून आलेले आहेत. खूप जण आमच्या राहुल चिकोडेसारखा 41 मताने म्हणजे 20 मताने पडला, अशी पडलेल्याची पण मोठी यादी आहे की जे नीट झालं असतं सगळं तर आम्ही 50-55 क्रॉस केलं असतं. आज दुपारी 3 ते 5 महापौराचा उमेदवारी अर्ज भरायचा असल्यामुळे भारतीय जनता पार्टी इतका मोठा पक्ष झाल्यानंतरही खूप लोकशाही पद्धतीने चालतो. त्यामुळे लोकल कोर कमिटीला तुम्हाला कोणती नावं वाटतात ती तुम्ही सुचवा असं माननीय प्रदेशाध्यक्षांनी म्हटलं.
आणि त्या नावांवर दोघेच प्रदेश अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महोदय, त्यांचे जे आम्ही सहकारी आहोत, ज्याला आम्ही प्रदेशाची कोर कमिटी म्हणतो, त्यांच्याशी चर्चा करून निर्णय करतात. त्याप्रमाणे तिथल्या नेतृत्वाने 6 नावं सुचवली होती, ज्यात प्रमोद भगवान देसाई, रुपाराणी संग्रामसिंह निकम, विशाल किरण शिराळे, वैभव अविनाश कुंभार, विजयसिंह वसंतराव देसाई, विजयसिंह पांडुरंग खाडे पाटील. तर त्यातलं आमच्या प्रामुख्याने 2 नेते, राज्याचे अध्यक्ष रवीजी आणि आमच्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी, त्यांनी आम्हा सगळ्यांशी चर्चा करून रुपाराणी संग्रामसिंह निकम हे नाव महापौरासाठी फायनल करून मला घोषित करण्याचे अधिकार दिले. आम्ही पाठवलेला कागद हा त्यांनी परत पाठवून त्याच्यावर ह्या नावाची घोषणा करा असं मला कराडलाच आलेत राज्याचे अध्यक्ष, परंतु त्यांनी दोघांनी सकाळी 6 वाजता रवीजींनी कराडसाठी प्रवास सुरू होण्यापूर्वी देवेंद्रजींची कन्सेंट घेऊन की आता हे चंद्रकांत पाटलांना आपण घोषित करायला परवानगी द्यावी ना, अशी परवानगी मला 2 ठिकाणची मिळाली. एक घोषणा कोल्हापूरची आहे ते मी आज करेन, एक घोषणा उद्या करण्याची आहे ती उद्या करेन, तर ती बाहेरची आहे. तर मला असं वाटतं की आज ही घोषणा करण्यासाठी सगळ्या नगरसेवकांना BJPच्या आम्ही बोलवलं होतं, त्या सगळ्यांपुढे हा निर्णय घोषित केला, त्या सगळ्यांचं जेवण होऊन ते आपापल्या घरी जातील, 2:30 वाजता पुन्हा येतील आणि ShivSena, BJP आणि राष्ट्रवादी, आता नव्याने जनसुराज्य हे सगळेजण एकत्रित फॉर्म भरायला जातील.
दादा, एकूण 5 वर्षाच्या कालावधीमध्ये दोनच महापौर होतील का आणखी काही होण्याची शक्यता आहे? किती होते?
राजकारणामध्ये कुठलीही गोष्ट ही आज ठरवलेली उद्या करता येईल याची काही गॅरंटी नसते, पण म्हणून आज ठरवायचंच नाही असं नाही. त्याप्रमाणे आम्ही काही ठरवलं, माननीय देवेंद्रजींशी बोललो आणि त्यांनी त्यातून असा प्रस्ताव मांडला आहे की आज तुम्ही हे पहिलं घोषित करा. जरा एक महिनाभर महापौर, उपमहापौर, महापौर उपमहापौर दोन्ही आज लगेचच बहुधा 7 तारखेला नोटीस निघेल 14 तारखेच्या स्थायीच्या बैठकीसाठी, स्थायीच्या निवडणुकीसाठी. तर त्या स्थायीच्या निवडणुकीच्या आधी 2 दिवस स्थायीची नावं द्यायची आहेत, कॉपची नावं द्यायची आहेत, 2 ज्या समित्या आहेत त्याची नावं द्यायची आहेत आणि 14ला मग स्थायीचा अध्यक्ष, 2 समित्या, कॉप हे फायनल होईल. ते म्हणाले असे टप्प्याटप्प्याने पुढे जा. जसं एक प्रयत्न असा आहे की शिक्षण मंडळ जे बरखास्त झालं ते पुन्हा जिवंत करता येईल का, की ज्यातून खूप अभ्यासू लोकांना, कारण त्याच्यामध्ये नगरसेवकच असले असं नसतात, समाजातले लोक येतात, त्यांना आपल्याला ॲडजस्ट करता येईल, जबाबदारी देता येईल, संधी देता येईल. आणि परिवहन हे एक आणखीन आहेच. त्यामुळे त्यांनी सगळ्या पक्षांना इंडिपेंडेंटली फोन करून असं म्हटलं की फार अगदी 5 वर्षानंतर काय, 4 वर्षानंतर काय, आज नका ठरवू. आज हे ठरवलं की महापौर BJP, उपमहापौर शिवसेनेला दिला. शिवसेनेने ठरवायचं की त्यांचा उपमहापौर की जनसुराज्याचा, त्यांची चर्चा चालू आहे. आणि स्टँडिंग भारतीय जनता पार्टी असं आज जेवढं ठरवायला होतं तेवढं ठरवलं
खासदार कृषी थोड्या वेळापूर्वी म्हणले की महापौर पदाची खंडोळी होता कामा नये.
असं देवेंद्रजींनी पण म्हटलं. आणि देवेंद्रजींचं म्हणणं हे आमच्या दृष्टीने नेत्याची इच्छा ही तर आज्ञा, नेत्याने आज्ञा करायची नसेल तर इच्छा व्यक्त करा. त्यामुळे देवेंद्रजींनी इच्छा व्यक्त केली ती आम्हाला आज्ञा आहे. आणि त्यामुळे जरी जास्त लोक ॲडजस्ट होतील तरीही देवेंद्रजींची इच्छा आज्ञा म्हणून आम्ही काम करणार. चला जेवण करून घ्या सगळेजण.
दादा, मुंबई महापालिकेमध्ये मनसे हे भाजपला पाठिंबा देण्याची शक्यता वर्तवली जाते, तर यापुढे
जेवढं तुम्हाला कळतं तेवढं मला 1%ही कळत नसल्यामुळे मला सारखं तुमच्या संपर्कात राहावं लागतं. आता गाडीत बसली घाई असून तुला विचारतो की ही कधीची बातमी आहे.
तुम्हाला काय अंदाज वगैरे आहे का, असं काय होऊ शकतं?
काय पुन्हा एकदा तेच राजकारणात काही होऊ शकतं. जसं कल्याणला त्यांनी केलंच ना, त्यांनी शिवसेनेला पाठिंबा दिला, त्यावर उद्धवजी आणि संजय राऊत अस्वस्थ झाले, रिॲक्ट झाले. आता असं मुंबईत मनसेने करायचं ठरवलं असेल माहीत नाही का, कल्याणच्या आलेल्या रिॲक्शनमुळे ते तसं करणार नाही का? आता कल्याणची रिॲक्शन सहन केलीच आहे, तर आता आणखीन एक रिॲक्शन सहन करणं काय, आई ग काय आणि अगाई ग काय, आपल्या मराठीत वाक्य आहे, म्हणजे ग्रामीण माणसं ग्रामीण शब्द, तर आपण म्हणतो ना आई ग काय आणि अगाई ग काय. तर त्यामुळे त्यांनी काय निर्णय केला की आता कल्याणची रिॲक्शन पुरे असा निर्णय केला आहे का आई ग काय आणि अगाई काय निर्णय केला, मला काहीच नाही.
कोल्हापूरचाच फॉर्म्युला सांगलीला आहे का?
म्हणजे
पद वाटपाचा जो.
कोल्हापूरला कसं झालं की युती म्हणूनच लढलो आणि युती म्हणून सगळ्यांना चांगल्या जागा आल्या, त्या जागांच्या प्रपोर्शनमध्ये पदं मिळाली. सांगलीला युतीच झाली नाही, त्यामुळे क्लिअर कट BJPचे 39 आहेत, 39 39 इक्वल झालं आहे.
सोबत आहे नंतर
आता इक्वल होत असताना समोर अजितदादांचे 16 आहेत, शरद पवार साहेबांचे 3 आहेत, एकनाथजींच्या शिवसेनेचे 2 आहेत, आणि त्यामुळे अडचण काहीच नाही आहे. आता ठरवावं लागेल की 39ला कोणाकोणाची जोड द्यायची, जोड देणारा काय साईजचा आहे त्याच्यावर त्यांना पदं देणं ठरेल.
आपल्यासोबत एका बाजूला भाजपसोबत ShivSena आहे, राष्ट्रवादी आहे.
आणि नव्याने जनसुराज्य आहे.
हा, आता तुम्ही नव्यानं, पण तोच प्रश्न होता माझा की उपमहापौर पद हे जनसुराज्याला देण्यापाठीमागचं गमक काय आहे?
नाही नाही नाही, आमच्या डिस्ट्रीब्युशनमध्ये पहिल्या वर्षी महापौर BJP, उपमहापौर ShivSena असं ठरलं आहे. शिवसेनेने जनसुराज्याला का द्यावा हा त्यांच्या पत्रकार परिषदेत विचारण्याचा पहिला प्रश्न असू शकतो.
महापौर पद ओबीसी सर्वसाधारण होतं, मग महिला देण्याचं कारण आहे.
दादा, सांगलीचा प्रश्न आहे.
महिलांचं राज्य आहे, तिकडे उपमुख्यमंत्री पण एक प्रसंग असा आहे की त्यात विनोद करू नये, पण महिलांचं राज्य आहे. 29ला 33% आरक्षण यायचं आहे. हां, समजा महाराष्ट्राची विधानसभा डिलिमिटेशन नंतर 288 जरी राहिली तर 100 महिलांना आमदार करायचं आणि केंद्राची 542चीच लोकसभा राहिली तरी सुद्धा जवळजवळ 150 175 महिला आमदार करायचे आहेत.
मग महिलेला
त्यामुळे महिलांना दुसरं म्हणजे काय, आता ही वेळ नाही ना, तुम्ही याच्यावर तासभर भाषण करू शकतो. आपल्या समाजामध्ये महिला मागे कधीच नव्हती, ती बरोबरची होती. आक्रमणामुळे ती मागे राहिली. पुरुषाने तिला वाचवण्यासाठी, तिच्या अन्याय करण्यासाठी नाही, तिला लपवलं. 47ला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर तिला पुन्हा बाहेर काढायला हवं होतं. तो बाहेर काढण्याचा स्पीड थोडा कमी आहे, तो वाढवण्याचा मोदीजी प्रयत्न करतात.
दादा, दादा, सांगलीचा
मग 2.5 वर्ष महिलेला महापौर पद देणार का?
नाही, मी म्हटलं ना की आज आम्ही एवढंच ठरवलं की BJPचा महापौर
2.5 वर्षासाठी ओबीसी कॅटेगरीला महापौर पद आहे, 2.5 वर्ष ठेवणार का महापौर पद?
नाही, ते इतकं सोपं राजकारण असतं ना तर तुम्ही पण आला असता. लय कठीण असतं, लय गुंतागुंतीचं असतं.
दादा, सांगलीचा एक प्रश्न आहे.
उद्या उद्या
शिराळ्यामध्ये जी घटना घडली, बिबट्याच्या हल्ल्यात चिमुकला जो आहे तो त्या अधिकाऱ्यांच्यावर कोणती कारवाई करण्यात येते?
सगळं आलं ना पेपर. बरं चला, संवेदनशील विषय असल्यामुळे बसतो.
वाईट.
शिराळ्यामध्ये, शिराळा तालुक्यामध्ये जी घटना घडली त्यात इमिजिएट त्या अधिकाऱ्याला सक्तीच्या रजेवर पाठवून त्याची इन्क्वायरी सुरू केली. बऱ्याच वेळेला आपण तातडीने सस्पेंड करतो आणि मग ते मॅटवर टिकत नाही, त्याला एक प्रोसिजर लागते. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी एका मंत्रिमंडळाच्या बैठकीत ती प्रोसिजर समजावून सांगितली की त्याच्यामध्ये पहिलं रजेवर पाठवायचं असतं, मग कारणे दाखवा नोटीस द्यायची असते, मग त्याच्यात तो त्याच्या वकिलाच्या थ्रू कारणे दाखवेल, असं ते वेल प्रूफ करायला लागेल. तर ॲक्शन झाली. मोठ्या प्रमाणावर पिंजरे आणि पकडण्याचा मोहीम सुरू झाली. त्या मुलाच्या घरच्यांच्या अकाउंटला आज वर्किंग डे सोमवारी 25 लाख RTGSने पोचतील.
सर्व पत्रकार बंधू भगिनींना आणि नगरसेवकांना स्नेहभोजनाची व्यवस्था.
नावं द्यायची आहेत, कॉपची नावं द्यायची आहेत आणि त्या नावांवर.